5 मिनिटांपूर्वी असं काय घडलं की ज्यामुळे सोन्याच्या भावात मोठी उलथापालथ झाली आहे? सोन्याचा भाव असा किती रुपयांनी बदलला ज्यामुळे अचानक एका तासात विक्रमी गर्दी झाली? आज मध्यरात्री अमेरिकेतून अशी काय बातमी येणार आहे की ज्यामुळे सोन्याचा भाव अत्यंत धमाकेदार असणार आहे? असा सोन्याचा भाव किती रुपयांनी कमी होणार आहे की ज्यामुळे ज्यांनी काल सोनं खरेदी केले ते रडणार आहेत आणि ज्यांना उद्या खरेदी करायचं आहे ते लोक खुश होणार आहेत? उद्या पहाटेपासूनच असं काय होणार आहे की ज्यामुळे बाजारामध्ये प्रचंड गर्दी होणार आहे? असे सोन्याचे किती रुपयांनी भाव बदललेत की ज्यामुळे नाशिकमध्ये, जळगावमध्ये, पुणेमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये अचानक उत्साहाचं वातावरण निर्माण होणार आहे? अशी काय सुवर्णसंधी निर्माण होणार आहे की ज्यामुळे दुकानांच्या समोर आता सलग ग्राहकांच्या रांगा लागणार आहेत, जणू काही सोन्याचा पाऊस पडणार आहे? कारण की आज मध्यरात्री जे घडणार आहे त्याने संपूर्ण भारताच्या बाजारपेठेत धुमाकूळ घालणार आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल टीव्हीवर येऊन एक मोठी घोषणा केली होती, ज्याने इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. ही एक प्रचंड मोठी सुवर्णसंधी आहे, त्यामुळेच आता उद्या गर्दी होताना दिसणार आहे. व उद्याचा सोन्याचा भाव काय आहे? उद्या सकाळपासून दुकानांमध्ये का गर्दी होणार आहे? का उत्साहाचं वातावरण निर्माण होणार आहे? कोणती मोठी सुवर्णसंधी आलेली आहे? ज्यांनी आधीच सोनं खरेदी केलं ते लोक आता का रडणार आहेत आणि ज्यांना उद्या सोनं खरेदी करायचं आहे ते लोक का खुश झालेले आहेत? उद्याचा ताजा सोन्याचा भाव काय असणार? दसऱ्याला आणि दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव कसे राहणार आहेत? भविष्यात सोन्याची काय महत्त्वाची वाटचाल असणार आहेत? सर्व माहिती तुम्हाला देणार आहेत. सोनं विकत घेण्याची खरंच ही सुवर्णसंधी आहे का? का लोक उद्या गर्दी करणार आहेत? आज सोन्याच्या भावात किती बदल झाले ज्यामुळे सोनं विकत घेण्यासाठी ही सुवर्णसंधी चालून आली आहे? आज नेमकं सोन्यात किती रुपयांनी बदल घडलाय? बाजारात अचानक गर्दी का वाढली? अखेर सोन्याच्या तेजेचा फुगा फुटलाय का? तुम्हाला दिवाळी दसऱ्याला सोन्याच्या मुहूर्तावर सोनं घेता येईल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सविस्तर मिळणार आहेत. सोन्यामध्ये जे बदल झाले ज्यामुळे मग आजचे ताजे भाव काय? 18 कॅरेट वजनी सोन्याचे भाव काय? 22 कॅरेटचे भाव काय? 24 कॅरेटचे भाव काय? 1 ग्रॅम वजनी, 8 ग्रॅम वजनी आणि 10 ग्रॅम वजनाचे महाराष्ट्रातील ताजे दर काय आहेत, जे तुम्हाला आजच्या मोठ्या घोषणेमुळे काय फायदा होणार? मध्यरात्री अमेरिकेतून येणाऱ्या बातमीमुळे तुमचा किती रुपयांचा फायदा होणार आणि काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहेत ज्यामुळे तुम्हाला सोनं चांदी विकत घेताना नक्की फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, सोने चांदीचे भाव दररोज बदलतात. मोदीजींच्या घोषणेमुळे हा जो बदल झाला आहे तो ऐतिहासिक आहे. त्यामुळे बाजार उघडताच प्रचंड मोठी गर्दी उद्या पाहायला मिळणार आहे. आज मध्यरात्री अमेरिकेतून अशी काय बातमी येणार आहे की ज्यामुळे पहाटेपासूनच आजार गर्दी होताना दिसणार आहे?
आज जे भाव तुम्हाला सांगणार आहेत, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की सोन्याचा जो उच्चांक होता त्यापेक्षा भाव किती जास्त घटलेले आहेत, किती बदल झालाय. ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते लोक का रडतायत आणि जे लोक आज घ्यायचे ते का खुश झालेत. आता काही जण म्हणतात दिवाळीपर्यंत सोनं 1.5 लाखापर्यंत जाईल, तर काही जण म्हणतात सोनं उतरत जाईल. याच्यामध्ये तथ्य काय आहे याचा एक खुलासा केला जाणार आहे. सोन्याचा बाजारात नेमकं आज काय चढ उतार सुरू आहे, काय मोठ्या निर्णयामुळे उद्या गर्दी वाढताना दिसणार आहे. आता पहा, लक्षात घ्या, सोन्या चांदीचं विमान जे आहे ते रॉकेटसारखं वरच्या दिशेने उडत होतं, मग ते कधी खाली येतं? कोरोनासारखी महामारीसुद्धा सोन्याच्या किमतीला थांबवू शकली नाही. पण मग आज अचानक असं काय झालं की सोन्यामध्ये इतकी मोठी उलथापालथ झाली? लोक नाखुश होते, लोकांना वाटत होतं भाव कसा वाढत चाललाय, पण आज असं काय झालं की अचानक गर्दी वाढली? कारण की त्याचं कारण आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली एक मोठी घोषणा. या घोषणेमुळे बाजारात सकारात्मकता आली, सोन्याच्या किमतीत मोठी उलथापालथ झाली. काल परवा ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रडतायत, ज्यांना खरेदी करायचंय ते खुश झालेत. तुम्हाला आठवत असेल, मागच्या महिन्यात चांदीचा भाव 98,000 रुपये प्रति किलो होता, तो आता जवळपास 1,37,000 प्रति किलो झालेला आहे. चांदीमध्ये महिन्याभरात 60-70 हजार रुपयांची वाढ आपल्याला पाहायला मिळेल. आता चांदीचा भाव आधी सांगण्यामागचा उद्देश कारण की चांदी आणि सोन्याचं फार मोठं कनेक्शन आहे. आता पहा, चांदीचा जो उच्चांक गाठला गेला होता तो म्हणजे 1,02,000 होता, तो तोडून जवळपास 1,37,000 रुपये चांदी त्या ठिकाणी गाठलेली आहे. सोन्याचा देखील भाव जर बघितला तर 1,02,000चा जो पूर्वीचा उच्चांक होता तो तोडून आता सोनं 1,12,000च्या पुढचा उच्चांक गाठला गेलाय. पण आता हे सोनं तिथं टिकलंय की घसरलंय? सोनं खाली आलंय. रात्रीची जी अमेरिकेतून बातमी आली त्यानंतर पहाटे सरकारने निर्णय घेतला, यामुळे सोन्याच्या बाजारात काय उलथापालथ झाली? ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते लोक का रडतायत आणि संपूर्ण सराफा बाजारामध्ये उत्साहाचं वातावरण का निर्माण झालंय? सकाळपासून गर्दी का झाली आहे? सोनं पुनरागमन स्टेजमध्ये आलंय. आता कशा पद्धतीने सोनं पुढे जाणार? मोदीजींच्या घोषणेमुळे कसं चित्र पालटलंय? तुम्ही सोनं खरेदी करायचं आहे की थांबायचं आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी ताजे भाव काय आहेत, जास्त वेळ न घालवता आपण ताजे भाव पाहूयात. मग दसऱ्याला काय भाव राहणार आहे, दिवाळीला काय भाव राहणार आहे, सगळं सविस्तर सांगणार आहे. तुम्हाला खरेदीची सुवर्ण संधी आहे का? आज खरेदी करायचं की थांबायचं, सगळं सविस्तर सांगतो. पण त्याआधी ताजे भाव एकदा पाहून घ्या आणि नंतर अतिशय महत्त्वाची माहिती आपण हे भाव झाल्यावर घेतो. तर पहा, 18 कॅरेट सोन्याचे जे दर आहे, 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा दर आहे तो 8,603 रुपये प्रति ग्राम आहे. 8 ग्रॅम सोनं जर 18 कॅरेटचं घ्यायचं असेल तर 68,248 रुपये आहे. 10 ग्रॅम 18 कॅरेटचं सोनं घ्यायचं असेल तर 86,000 30,000 आहे. 22 कॅरेट सोन्याचा दर, ज्याचे दागिने आपण बनवतो, तर 1 ग्रॅम वजनी 10,522, 8 ग्रॅम सोनं 84,176, 10 ग्रॅम 22 कॅरेटचं सोनं घ्यायचं असेल तर 1,05,220. 24 कॅरेट शुद्ध ग्रॅम वजनाचे दर आहेत. 24 कॅरेट सोनं 1 ग्रॅम वजनी 11,470, 24 कॅरेट 8 ग्रॅम सोन्याचे दर 91,760, 24 कॅरेट 10 ग्रॅम वजन 1,14,700 रुपये. तर हा झाला आजचा भाव.
आता तुम्ही म्हणाल भाव उतरलेत का? तर पहा, 24 कॅरेट सोनं जे आहे हे आत्ता नेमका किती रुपयाने उतरलं, 22 कॅरेट किती रुपयाने उतरलं, 18 कॅरेट किती रुपयाने उतरलं? तर आत्ता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर सांगायची झाली तर सोनं रॉकेटच्या वेगाने वाढतंय. मग आता खरंच खरेदी करायचं का थांबायचं? दसऱ्या दिवाळीपर्यंत थांबणं योग्य राहील. ज्यांना लग्न सराईसाठी सोनं खरेदी करायचं असेल किंवा गुंतवणुकीसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे? तर आता इथून पुढची जी माहिती आहे लक्षपूर्वक ऐका. एक अंदाज असं सांगितला गेला आहे की सोनं 1.5 लाखापर्यंत जाऊ शकते. मग आता एक सल्ला असाही देण्यात आला आहे की ज्यांनी सोनं घ्यायचंय त्यांनी आजच खरेदी करून टाकलेलं योग्य असू शकतं, अशी एक माहिती देण्यात आली. काल आणि आजच्या रेटमध्ये 1000 रुपयांचा फरक पडलेला आहे. तर इतिहास बघितला तर 2009ला सोन्याचा भाव हा 14 ते 16 हजार तोळा होता. तो 15 ते 17 हजार झाला, 21 ते 32 हजार झाला आणि आता सोन्याचा दर 1,14,000 रुपयांच्या पुढे निघून गेलाय. म्हणजे याचाच अर्थ जर अजून वर्षभर थांबलं तर सोन्याचा रेट हा भरपूर पुढे जाऊ शकतो. मग आता ज्यांचं लग्न आहे, म्हणजे ज्यांच्या घरात कोणाचं लग्न असेल, लग्न सराई जवळपास आता सुरूच होते. त्याचबरोबर काहींना गुंतवणूक म्हणून सोनं विकत घ्यायचं असेल तर त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे? तर सोन्याचे 3 ते 4 महत्त्वाचे पर्याय आहेत, त्या पर्यायाविषयी आपण चर्चा करणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला सोनं स्वस्त मिळू शकतं. आता पहा, सोन्याचे भाव जेव्हा वाढेल तेव्हाच तुम्हाला फायदा मिळत असतो. ज्यांनी सोनं आधी घेतलंय ते आता खुश झालेले आहे, पण ज्यांना घ्यायचं होतं, जे वाट पाहत होते कमी होईल कमी होईल, पण ते कमी होताना काही दिसत नाही. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आज कुठेतरी दुःख पाहायला मिळतंय. तर पंतप्रधान मोदीजी यांनी घोषणा केली, त्या घोषणेचा अर्थ नेमका काय धरायचा? त्यामुळे सोन्याचा भाव कमी होणार आहेत का? कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या? त्या स्वस्त यादीमध्ये सोन्याचं नाव आलं आहे का? तर पहा, एक स्पष्टपणे सांगितलं गेलं आहे की जे खाद्यपदार्थ होते, इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या, चारचाकी दुचाकी गाड्या होत्या, तर अशा गोष्टींवर GST कमी करण्याचं सरकारने सांगितलं होतं. काही वस्तूंवर 28चा 12% केलाय, तर काहीवर 28चाच केलाय, तर काहींचा 5% करण्यात आलाय. तर सोन्याचा जो GST होता तो 3% होता. मग आता सोन्याच्या GSTमध्ये कुठलाही बदल झालेला नाहीये. पंतप्रधान मोदींनी जी घोषणा केली होती ती सोन्याच्या भावाच्या संदर्भात नव्हती. पण आता वापरासाठी दागिने घ्यायचे असतील तर आत्ता थोडासा विचार करणे गरजेचं आहे. पण ज्यांना गुंतवणुकीसाठी घ्यायचे असेल तर त्यांनी काही विशेष आर्थिक सल्लागारांचा सल्ला घेऊन घेतला पाहिजे. आता एक महत्त्वाचं जर बघायला गेलं तर सोन्याचा रेट जो आहे तो आता उच्चांकी पातळीच्या पुढे गेलेला आहे. आता ज्यांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचे त्यांनी टप्प्याटप्प्याने सोनं खरेदी करणं गरजेचं आहे, कारण की वाट पाहत बसलात तर सोनं कदाचित पुढे जास्त वाढू शकतो. त्यामुळे थोडं थोडं जमा करत सोनं घ्यायचे. उदाहरणार्थ आता तुम्ही जर आता आज 1,14,000चा भाव आहे तर तुम्ही आज थोडं घेतलं, उद्या थोडं घेतलं, असं करत करत महिन्याभरात तुम्ही जर सोनं घेतलं, मग उदाहरणार्थ 1,14,000, 1,20,000, 1,25,000 अशा पद्धतीने केलं तर ॲव्हरेज जो आहे तर तो तुम्हाला कमी पडणार आहे. तर अशा पद्धतीने जर कदाचित तुम्ही सोनं घेतलं तर फायद्यात राहाल. आणि जर एका अंदाजानुसार जर खरंच दिवाळीपर्यंत 1,50,000 रुपये जर सोन्याने पोहोचलं तर कदाचित तुमचा फार अवघड होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही आत्ताच हळूहळू सोनं घेऊन त्या ठिकाणी फायद्यात राहू शकता, असं त्या ठिकाणी आहेत. पण हा जो व्हिडिओ आहे हा शैक्षणिक उद्देशाने बनवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जर सोनं खरेदी करायचं असेल तर आम्ही हा सल्ला देण्यासाठी बनवलेला नाही आहे. तर तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा किंवा तुमचे जे फायनान्शियल एक्सपर्ट आहेत त्यांचा सल्ला घेतला पाहिजे. तुमची सदविवेक बुद्धीचा विचार करूनच त्या ठिकाणी घेतला पाहिजे. या व्हिडिओमध्ये कुठलाही सल्ला आम्ही दिलेला नाही, कारण की आंतरराष्ट्रीय वातावरण, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या राज्यातल्या काही घडामोडी या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन त्या ठिकाणी सोन्याचे जे भाव आहेत ठरत असतात. तसेच लग्नसराई, त्याचबरोबर दिवाळी, दसरा याच्यामुळे सोन्याची मागणी वाढणार आहे आणि त्यामुळे सोन्याचा जो भाव आहे आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळू शकतो. त्यामुळे आजच्या आज खरेदी करणं हे त्या ठिकाणी फायदेशीर ठरू शकतं असं भरपूर सल्लागारांचं म्हणणं त्यामध्ये आलेलं आहे. आता तुमचं नेमकं काय मत आहे? तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहतायत? तुमच्याकडे आजचा सोन्याचा रेट काय आहे? तुम्ही आता सोनं खरेदी करण्याचा विचार करताय की भाव वाढला म्हणून विकण्याचा विचार करताय की का अजून तुम्ही घट होणार आहे असा विचार करताय? सोन्याची वाटचाल पुढे कशी राहू शकते तुमच्यामध्ये आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर चांदीचा जो तुमचा जो आहे खरेदीचा विचार आहे का? चांदीच्या बाबतीत तुमचे काय विचार आहेत? सोनं 18 कॅरेटचं घेतलं पाहिजे, 22 कॅरेटचं घेतलं पाहिजे की 24 कॅरेटचं घेतलं पाहिजे? या कंडिशनमध्ये काय निर्णय घेतला पाहिजे? तुमच्या याच्यावर विचार नेमकं काय आहे? तुम्ही आधी मागे खरेदी केलेलं सोनं आता विकलं पाहिजे का? नेमकं यावर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.